नमस्कार मित्रांनो, Digital Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या घडीची सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्र भाजपात मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता, पंकजा मुंडे यांनी दिले तसे संकेत. माझ्यासोबत दगाफटका झाला, राजकीय वनवास झाला, असं पंकजा मुंडेंनी जाहीर विधान केलेलं आहे. त्यामुळे आता भाजपमध्ये आतापर्यंत सर्वात मोठा झटका महाराष्ट्रात त्यांना बसण्याची दाट शक्यता आहे. नेमकं झालं काय ते आपण बघूया. पंकजा मुंडे यांचे नाव जेव्हा लोकसभा आणि विधानसभा कोणत्या निवडणूक आल्या की चर्चेत येतात. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना राजकीय वनवास दिल्याचं सुद्धा बोलण्यात येत आहे. पंकजा मुंडे यांनी राज्यसभेच्या निवडणुकीसाठी चर्चा होत असतानाच तसा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांना विचारला असता त्यांनी अशी कोणती चर्चा झाली नाही असं सांगितलं. त्यामुळे पंकजा मुंडे येणाऱ्या निवडणुकीच्या अगोदर काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण त्यांना प्रत्येक वेळी देवेंद्र फडणवीस यांनी डावलेलं दिसतं. त्यामुळे पंकजा मुंडे यांनी जाहीर विधान केलं की माझा राजकीय वनवास चालू आहे व माझ्यासोबत अन्याय झालेला आहे. त्यामुळे आता महाराष्ट्राला भाजपमध्ये फूट पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पंकजा मुंडे यांच्यावर देवेंद्र फडणवीस यांनी अन्याय केला आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.